विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पावाढ लागू करण्याच्या मागणीसाठी शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. या संदर्भात शासनाकडून होत असलेल्या टाळाटाळीचा निषेध व्यक्त करण्यासाठी येत्या आठ व नऊ जुलै रोजी राज्यभरात शाळा बंद आंदोलन पुकारण्याचा इशारा खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक समन्वय संघाने आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्र्यांना एक जुलै रोजी निवेदनही पाठवण्यात आल्याचे संघटनेतर्फे सांगण्यात आले आहे. शाळांना टप्पावाढीच्या निधीसाठी आर्थिक तरतूद करण्यात येईल असा शब्द शासनाने दिला होता, पण अद्यापही निधीची तरतूद झाली नाही. त्यामुळे शिक्षकांमध्ये असंतोष आहे. शिक्षण अधिकारी दीपक केसरकर यांच्या कार्यालयात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानंतर उन्हाळी अधिवेशनात निधी वितरणाचा आदेश होणार होता, परंतु त्याही वेळेस शासनाने शिक्षकांच्या हातावर तुरी दिल्या. मागील सरकारने शिक्षकांचा व शिक्षणाचा विनोदच मांडला होता. पाच वर्षामध्ये विनाअनुदानित शिक्षकांना शंभर टक्के ऐवजी फक्त वीस टक्के अनुदानावरच समाधान मानावे लागले होते. या महाआघाडीच्या सत्तेकडून खरंच शिक्षकांनी खूप अपेक्षा ठेवल्या आहेत. या अधिवेशनात कोणतेही टप्पे न पाडता शंभर टक्के पगाराची तरतूद असावी अशी दिलाशा आहे. सरकार निराश होणार नाही अशी दिलासा आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.